नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ zen Part 3 हा the art of simple living या पुस्तकावरती आधारित आहे. या पुस्तकामध्ये आपलं जीवन साधं, सोपं, सुंदर कसं करावं याची काही मार्गदर्शक तत्त्व सांगितली गेलेली आहेत. तर या zen जीवन मूल्यांचा वापर करून आपणही आपलं जीवन साधं, सोपं, सुंदर बनवू शकतो. याआधी जर तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते दोन्ही व्हिडिओज तुम्ही जरूर पाहू शकता. आजचा व्हिडिओ आहे zen Part 3 की गोंधळ आणि काळजी दूर करण्याचे 20 उपाय हा या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. आणि या विषयीचे जे 20 मार्ग याच्यामध्ये आपल्याला सांगितले आहेत ते अतिशय साधे, सोपे, सरळ आहेत, मनाला भावणारे आहेत, सहजरित्या आपण त्यांचा अवलंब करू शकतो असे आहेत. या 20 उपायांपैकी तुम्हाला जे उपाय लागू होतील ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये लागू करून नक्कीच तुमचं आयुष्य साधं, सोपं आणि सुंदर, यशस्वी असं बनवू शकता. या zen पुस्तकामधून मला जो अर्थ भावला, मला जो पटला तो मी या व्हिडिओमध्ये मांडत आहे. तुम्हाला सुद्धा याविषयी काही मत मांडायचं असेल तर कमेंट्समध्ये तुम्ही जरूर नोंदवू शकता. तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर या 20 मार्गदर्शक जीवनमूल्यांपैकी पहिलं मूल्य जे आहे ते म्हणजे लोकांची सेवा करा, म्हणजेच Serve people. असं म्हटलं जातं की तुम्हाला जर का काळजीमुक्त व्हायचं असेल, टेन्शन फ्री व्हायचं असेल तर दुसऱ्यांची सेवा करायला सुरुवात करा. तुमची काळजी, तुमचं टेन्शन आपोआप दूर होईल. आणि सेवा करायची म्हणजे काही अगदी फार मोठी गोष्ट नाहीये. अगदी साधं सोपं म्हणजे आपण दुसऱ्यासाठी जर का प्रार्थना रोज केली की देवा सर्वांचं भलं कर, तर ही सुद्धा एक प्रकारे सेवाच गणली जाते. सेवा आपण आपल्या कुवतीप्रमाणे पैशानी, आपल्या शारीरिक श्रमांनी किंवा आपण मानसिकरित्या दुसऱ्यांना चांगलं म्हणून किंवा त्यांना अप्रिशिएट करून, त्यांना मोटिवेट करून, त्यांचं भलं चिंतून सुद्धा आपण इतरांची सेवा ही जरूर करू शकतो. तेव्हा दुसऱ्यांची सेवा करण्याची कुठलीही संधी आपण दवडायची नाहीये. यामधलं दुसरं जीवनमूल्य असं आहे की तुमच्या आयुष्यातली 3 विष फेकून द्या.
म्हणजेच काय, तर cast away 3 poisons from your life. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे 3 पॉइझन्स म्हणजे काय? तर हे 3 जे पॉइझन्स इथं नमूद केलेले आहेत zen या पुस्तकामध्ये, ते म्हणजे तर ग्रीड, अँगर अँड इग्नोरन्स. तर आपल्यामध्ये जो काही लोभ असतो, आणखीन हवं आणखीन हवं, किंवा असमाधानी जी वृत्ती जी आपली आहे ती, त्यानंतर आपल्यामध्ये वास करणारा क्रोध आणि आपल्यामध्ये असलेलं अज्ञान, ही 3 विष आपण जेव्हा आपल्या आयुष्यातून काढून फेकून देऊ त्यावेळेला आपलं आयुष्य सोपं, सुंदर आणि यशस्वी बनणार आहे, यात खात्री बाळगा. आता ही विष कशी आहेत हे सांगण्याची खरं तर कुणालाच गरज नाही आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे लोभ, राग आणि अज्ञान आहे ते आपल्या अपयशाला कारणीभूत ठरतं, आपल्या मानसिक अस्वास्थ्यालाच कारणीभूत ठरतं. त्यामुळे ह्या 3 गोष्टींचा त्याग आपण जरूर केला पाहिजे. यापैकी लोभ आणि राग हे आपल्याला माहिती आहे की हे नक्की काय आहे आणि का ते दूर करायचे. पण इग्नोरन्स किंवा अज्ञान म्हणजे काय, तर आपण कितीही पुस्तकं वाचली, आपण किती शिकलो, किती पांडित्य कमवलं, हे म्हणजे ज्ञान नाही. तर ज्ञान म्हणजे परिस्थितीचं योग्य आकलन होणं म्हणजे खरं तर ज्ञान. साधं उदाहरण बघा की जेव्हा एखाद्या खोलीमध्ये अंधार असतो आणि आपल्याला एखादी वस्तू शोधायची असते, तेव्हा त्या अंधारामध्ये ती वस्तू आपल्याला दिसत नाही आणि आपण चाचपडत राहतो आणि कितीही वेळ आपण तिथं शोधत बसलो, आपली ऊर्जा वाया घालवली, आपला वेळ वाया घालवला, तरीही ती वस्तू आपल्याला पटकन सापडत नाही. पण तेच जर का जेव्हा उजेड केला जातो त्या खोलीमध्ये, त्या रूममध्ये जेव्हा एखादा लाईट लावला जातो, त्यावेळेला तो जो प्रकाश पसरतो त्यामध्ये आपल्याला ती वस्तू लगेचच सापडते. याचाच अर्थ काय आहे, तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा अज्ञानवश कित्येक गोष्टी आपल्या हातून घडत असतात. कित्येकदा आपण पटकन रिॲक्ट होत असतो आणि मग आपण गिल्ट किंवा दुःख या सगळ्या भावनांमध्ये अडकतो आणि आपल्यालाच त्रास करून घेतो. तर जेव्हा जीवनाचं सत्य काय आहे, परिस्थितीचं आकलन जेव्हा आपल्याला व्हायला लागतं, माणसांना आपण जेव्हा समजून घ्यायला लागतो, त्यावेळेला आपल्याला खरं ज्ञान मिळतं. तर आपण जेव्हा ध्यान करतो, आपण जेव्हा अंतर्मुख होतो, जेव्हा परिस्थितीकडे आपण थर्ड पर्सन म्हणून बघायला शिकतो, त्यावेळेला आपल्याला खरं जीवनाचं ज्ञान प्राप्त व्हायला लागतं.
असं म्हटलं जातं की ध्यान से ज्ञान और ज्ञान से मुक्ती. तसं ही मुक्ती म्हणजे काय, तर ज्ञान प्राप्त झाल्यानंतर, इग्नोरन्स आपला दूर झाल्यानंतर आपण फ्री होतो आणि ती जी फ्रीडमची अवस्था आहे ती म्हणजे खरं तर मुक्ती. जर ह्यामधून स्पिरिच्युअल कॉन्सेप्ट जर बाजूला ठेवल्या आणि फक्त आपलं लाईफ सोपं सुंदर कसं करायचं हे जर आपण नुसतं जरी या इथं बघितलं तरी हे लक्षात येईल की जेव्हा आपण शांतपणे परिस्थितीला समजून घेतो, माणसांना समजून घेतो, त्या वेळेला आपल्याला ज्ञान प्राप्त होतं आणि त्या परिस्थितीतून आपण सहजरित्या बाहेर पडू शकतो. म्हणजे त्यावेळेला गोष्टी कशा एफर्टलेसली आणि स्मूथली व्हायला लागतात आणि आपल्याला होणारा त्रास त्यामुळे कमी होतो. आता पुढचं याच्यातलं तिसरं तत्व जे आहे ते आहे कृतज्ञतेची भावना जोपासा. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस जी आहे ती आपण केली पाहिजे आणि यासाठीचे बरेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. बरंच नॉलेज आपल्याला यूट्यूबवरती, इंटरनेटवरती विविध माध्यमांमधून मिळत असतं की कृतज्ञता कशी जोपासायची, कशी व्यक्त करायची. जसं की ग्रॅटिट्यूड जर्नलिंग आहे, ग्रॅटिट्यूड आपण एक्सप्रेस करू शकतोय. तर अनेक उपाय आपल्याला जे पटतील, आवडतील, जे सहज साध्य होतील ते करून आपण वेळोवेळी कृतज्ञता व्यक्त करायला शिकलं पाहिजे. आपण या जीवनाविषयी कंप्लेंट न करता कृतज्ञ भावामध्ये जेव्हा जाऊ त्यावेळेला हे ब्रह्मांड आपल्याला तथास्तु म्हणतं आणि ज्या गोष्टींसाठी आपण thank you म्हणतोय त्या गोष्टींचा वर्षाव आपल्यावरती व्हायला लागतो. तेच जर का आपण सतत कंप्लेंट मोडमध्ये असू, सतत नाराजगी व्यक्त करत असू, तर त्याच गोष्टीची बरसात आपल्यावरती हे ब्रह्मांड करत राहतं. मग आता इथे हा आपला निर्णय आहे की आपल्याला कुठल्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित करायच्या आहेत. Thanks म्हणून आपल्याला चांगली परिस्थिती आकर्षित करायची आहे का सारखं कंप्लेंट करून, रडगाणं गाऊन आपल्याला निगेटिव्ह जी काही परिस्थिती आहे, जी काही नकारात्मक परिस्थिती आहे ती आपल्याकडे आकर्षित करायची आहे. हा निर्णय आपण घेणं गरजेचं आहे आणि तो सुद्धा वेळीच तो निर्णय आपण घेतला पाहिजे. अन्यथा मित्रांनो, हे जीवन अगदी छोटं आहे. आपण वेळेवर जर का या सगळ्या गोष्टी अवलंबल्या तर आपलं जीवन हे आपण सुंदर नक्कीच बनवू शकत. इथं जॅपनीजचा एक सुंदर संदर्भ दिलेला आहे या पुस्तकामध्ये. दोन सुंदर फ्रेजेस इथं नमूद कराव्याशा वाटत आहेत की जॅपनीजमध्ये एक फ्रेज अशी म्हटली जाते की ओके दे समेड, म्हणजेच काय तर आपण जसं एखाद्याने विचारलं की how are you, मग आपण म्हणतो की I am fine. तसं ह्या ओके the समेट याचा अर्थ काय होतो तर I am fine and thanks to God. म्हणजेच जे अनफोर्सिन फोर्सेस कार्यरत आहेत त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे मी आज चांगला आहे किंवा चांगली आहे. तर ज्या शक्ती अनफोर्सिन आहेत, ज्या अदृश्य शक्ती कार्यरत आहेत, ज्यांच्यामुळे आपलं जीवन चांगलं होतं आहे, हे ब्रह्मांड ज्यांच्यामुळे चालवलं जाते, त्या शक्तींना आपण वंदन करतो या फ्रेजमधून. अजून एक सुंदर फ्रेज या जॅपनीजच्या झेनच्या माध्यमातून इथं नमूद केलेली आहे, ती म्हणजे आहे इतादा किमासू. याचा अर्थ असा होतो की मी जेवायला बसलेलो आहे, बसलेली आहे आणि जे काही अन्न मला मिळालेलं आहे ते अन्न त्या अन्नासाठी आणि ते अन्न माझ्यापर्यंत पोचवलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी धन्यवाद देत आहे. मला हे जेवण मिळत आहे ते त्या सगळ्यांच्या कृपेमुळेच मला मिळत आहे, तेव्हा मी त्या सगळ्यांचे आभार मानत आहे. मला जे काही मिळतंय त्यासाठी मी या सगळ्यांचे, जे काही माझ्यासमोर आहेत, मला माहिती असलेल्या, माहिती नसलेल्या सगळ्या सगळ्या गोष्टींचे मी मनापासून आभार मानत आहे, अशी ही फ्रेज आहे. तर आता आपल्या पण हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा जेवायला बसायच्या आधी आपण अन्नाची प्रार्थना करतो, अन्नपूर्णा मातेचं वंदन करतो. आपल्या अन्नामध्येच ब्रह्मा विष्णू महेश निवास करत आहेत अशी सुद्धा आपल्याकडे श्लोक आहेत. वदनी कवळ घेता हा श्लोक आपण म्हणतो. अन्नदाता सुखी भव असं म्हटलं जातं. तर या सगळ्यातून काय आपण साध्य करतो, तर आपण त्या अन्नाविषयी आणि ते अन्न आपल्यापर्यंत पोचवलेल्या सगळ्या माध्यमांविषयी आपण आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि मगच आपण ते अन्न ग्रहण करतो आणि त्यावेळेला ते अन्न म्हणजे आपल्यासाठी अमृत बनत असतं. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करणं, मग ते कोणतेही शब्द असू देत, कुठल्याही भाषेतले शब्द असू देत, त्यांना महत्त्व नाही आहे. त्यांच्या मागे जी भावना आहे त्यांना महत्त्व आहे. त्यामुळे ती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपण कधीही दवडली नाही पाहिजे. पुढचं चौथं जीवनमूल्य याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते शब्दांद्वारे किंवा ते सारखं ठासून सांगण्याच्या ऐवजी त्याचं ती करून दाखवा. म्हणजेच काय, तर Demonstrate rather than assert. आता याचा अर्थ असा आपण घेऊ शकतो की कित्येकदा आपण फक्त बोलून दाखवतो, पण आपण जेव्हा ॲक्शन ओरिएंटेड होतो त्यावेळेला खरं तर आपली ती गोष्ट आपल्याकडून चांगल्या पद्धतीने घडते. त्यामुळे एखादी गोष्ट एखाद्याला ठासून सांगण्याऐवजी, पटवून देण्याऐवजी आपण ती जर करायला घेतली, ती करून दाखवली, तर त्याच्यामधली जी ऊर्जा आहे ती त्या व्यक्तीसपर्यंत किंवा ज्यांनापर्यंत आपल्याला पोचवायची त्यांच्यापर्यंत ती चांगली पोचते.
म्हणजेच काय, तर वाद घालण्यामध्ये, आर्ग्युमेंट्स करण्यामध्ये किंवा मी हे करीन, मी ते करीन अशा नुसत्या पोकळ बाता करत बसण्यात वेळ घालवण्यापेक्षा छोट्या छोट्या स्टेप्स घेऊन आपण आपल्या गोष्टी ॲक्शनेबल थिंग्समध्ये जेव्हा बदलू त्यावेळेलाच आपल्याला लवकरात लवकर त्याचं यश प्राप्त व्हायला सुरुवात होते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विचार करत बसण्याऐवजी त्यांना इनिशिएट करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपण ॲक्शन ओरिएंटेड असणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा पाचवा मुद्दा याच्यामध्ये सांगितलेला आहे, express your mind but not in words. म्हणजेच काय, तर आपण जेव्हा आपलं मत व्यक्त करतो तेव्हा कित्येकदा आपण काही शब्दांचा आधार घेतो. मग ते कधी कधी शब्द काही चांगले शब्द असतात किंवा काही कटू शब्द असतात. पण जर का आपण भावनांद्वारे आपल्या चांगल्या इंटेन्शनद्वारे आपलं मत व्यक्त करायला शिकलो तर आपलं मत आणि आपलं मन इतरांपर्यंत पोचायला मदत होते. पुढचं जे तत्त्वज्ञान आहे सहावं, ते म्हणजे इतरांच्या गुणवत्तेवरती लक्ष केंद्रित करा. म्हणजेच काय, तो Focus on others merits. बघा, बऱ्याचदा आपण काय करतो तर जजमेंटल मोडमध्ये आपण जातो. एखादी गोष्ट जर आपल्याला पटणारी नसेल तर त्या गोष्टीवरती आपण आपल्या कमेंट्स पास करतो, आपण त्या गोष्टीला जज करत राहतो. पण मित्रांनो, लक्षात घ्या की आपण जेव्हा इतरांवरती कमेंट्स पास करतो, इतरांना जज करत राहतो, त्यावेळेला आपली बहुमूल्य अशी ऊर्जा आपण वाया घालवत असतो आणि एक नकारात्मकता आपण आपल्याकडे ओढून घेत असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं तर जेव्हा आपण दुसऱ्यांविषयी जजमेंट करतो किंवा जजमेंटल बनतो, कमेंट्स पास करतो, दुसऱ्यांना नावं ठेवतो, निंदा करतो, या सगळ्यांमधून काय होतं तर त्या व्यक्तींची सुद्धा नकारात्मक कर्म आणि नकारात्मक ऊर्जा आपण आपल्याकडे लगेच खेचून घेत असतो. ह्या गोष्टी आपल्या लॉजिकच्या बियॉन्ड आहेत. सायंटिफिकली कदाचित आपल्याला या पटणार सुद्धा नाहीत, पण यामध्ये लक्षात घेण्याची ही गोष्ट आहे की प्रत्येकाला इथे आपलं आयुष्य आपल्या मताने जगण्याचा स्वातंत्र्य या ईश्वरानेच दिलेलं आहे आणि प्रत्येक जीवामध्ये ईश्वर वास करत आहे. ह्या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण जजमेंटल मोडमध्ये जाणार नाही आणि त्यामुळे आपला बहुमूल्य असा वेळ आणि आपली ऊर्जा वाया न घालवता आपण इतरांच्या चांगल्यावरती जेव्हा लक्ष देऊ तेव्हा आपल्या बाबतीत सुद्धा चांगलंच घडायला सुरुवात होते.
ज्या गोष्टीवरती आपण फोकस करतो ती गोष्ट आपल्या आयुष्यात वाढायला लागते. मग समोरच्या व्यक्तीमधले जर का दोषच आपण बघत राहिलो तर आपल्या आयुष्यात सुद्धा तेच दोष आपण अट्रॅक्ट करत राहतो. पण त्याऐवजी दुसऱ्यांमध्ये जे मेरिट्स आहेत, दुसऱ्यांमध्ये जी गुणवत्ता आहे, काहीतरी चांगली गोष्ट प्रत्येकाला देवाने दिलेली आहे आणि त्याकडे जेव्हा आपलं लक्ष जातं त्यावेळेला ती गोष्ट आपण आकर्षित करतो आणि त्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात सुद्धा आपोआप घडायला लागतात. आणि याचा अजून एक इफेक्ट म्हणजे काय, तर नातेसंबंध सुद्धा सुधारायला लागतात. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष देतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा एक बॉन्डिंग व्हायला लागतं. एक अदृश्य अशा लेवलवरती आपली फ्रिक्वेन्सी मॅच व्हायला लागते आणि त्यामुळे नात्यासंबंधांमधली कटुता जाऊन तिथे फ्रिक्शन जाऊन त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग क्रिएट व्हायला लागतं की ज्यामुळे आपल्यालाच मनस्वास्थ्य मिळतं. मित्रांनो, दुसऱ्याला सुख दिल्यामुळे खरं तर आपणच सुखी होत असतो, हा मंत्र आपण नेहमीच लक्षात ठेवला पाहिजे. पुढचं जे जीवनमूल्य ह्याच्यात दिलेलं आहे ते म्हणजे की एखाद्याशी तुमचा संबंध अधिक सखोल करा. म्हणजेच काय, तर deepen your connection with someone. तर याचा सुद्धा आपल्या नातेसंबंध जपण्यासाठी, आपल्या व्यक्ती व्यक्तींमधील सुसंवाद वाढवण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. जसं आपण आधीच्या तत्वात पाहिलं की दुसऱ्यांच्या गुणवत्तेवरती लक्ष द्या, त्यांचे दोष शोधत बसण्यापेक्षा किंवा ते सारखे त्यांना दाखवून देण्यापेक्षा त्यांच्या गुणवत्तेवर लक्ष द्या. देवानी प्रत्येकाला काही ना काहीतरी चांगलं दिलेलंच आहे, ते शोधण्याची तुमची वृत्ती जेव्हा तुम्ही जागृत करता तेव्हा तुमच्यातल्या सुद्धा चांगल्या गोष्टीं तुमची गुणवत्ता वाढायला लागते आणि तुमचे नातेसंबंध जेव्हा तुम्ही अधिक सखोल करायला लागता त्यावेळेला आपल्याला जाणीव होते की आपण या सगळ्या ज्या सुसंवादाच्या किंवा एक प्रेमळ नातेसंबंधांच्या गोष्टींना आपल्याकडे आपण आकर्षित करतोय आणि त्यामुळे आपलं जीवन अधिकच सुरक्षित, सुंदर आणि प्रेममय बनत चाललेलं आहे. आता पुढचं जे तत्व आहे ते तत्वसुद्धा यालाच रिलेटेड आहे की तुमची वेळ चांगली करा, म्हणजे Fine-tune your timing. म्हणजे आपला जो वेळ आपण देतोय या आपल्या स्वतःला आणि या जगताला, त्याचं फाईन ट्युनिंग करा. म्हणजे कुठेही आपला वेळ वेस्ट जाणार नाही याची काळजी करा. आपला टाईम बेस्ट कसा होईल यावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. आपला दिवस आपण चांगल्या रीतीने प्लॅन केला पाहिजे आणि ईश्वराने आपल्याला जे 24 तास रोज दिलेले आहेत त्याचा सदुपयोग करून आपलं जीवन अधिकाधिक सुंदर कसं करता येईल आणि इतरांचंही जीवन सुंदर करायला कसा हातभार लागता येईल ते आपण नक्कीच पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. आता पुढची गोष्ट सुद्धा आपण जे आधी तत्व पाहिलं होतं त्यालाच रिलेटेड आहे, ते म्हणजे की योग्य आणि चुकीचे हे तुम्ही ठरवायला जाऊ नका. म्हणजेच Don't fixate on right and wrong. तर प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या स्वभावानुसार, बिलीफ सिस्टमनुसार, आपल्या संस्कारांनुसार वागत असते. आपण या पृथ्वीवरती अशासाठी जन्म नाही घेतलेला की आपण दुसऱ्यांना सुधरवावं, तर आपण इथे अशासाठी आलोय की आपण आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. जसं की एखाद्या मुलाने शाळेमध्ये ॲडमिशन घेतली की ॲडमिशन घेतल्यानंतर त्याला त्याचं प्रोग्रेस कार्ड मिळणार आहे, त्याचं स्कोरशीट त्याला मिळणार आहे, त्याचा अभ्यास करून त्याला मार्क्स मिळवायचे आहेत. पण त्या मुलांनी जर सतत दुसऱ्यांकडे लक्ष दिलं, दुसऱ्यांमधले दोष काढले किंवा दुसऱ्यांमध्ये सारखं हे योग्य आहे का, हे अयोग्य आहे का, यामध्ये जर तो मुलगा अडकून राहिला तर त्याला त्याचे चांगले मार्क्स मिळणार नाहीत आणि याचा परिणाम त्याच्या स्वतःच्या प्रोग्रेस कार्डवरती होणार आहे. त्याच्या स्वतःच्या स्कोअरशीटमध्ये त्याचा स्कोअर डाऊन झालेला त्याला दिसणार आहे. आपलं जीवन हे अशाच प्रकारचं आहे. आपण इथे स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी आलेलो आहोत. आपण इथे आपले एक्सपिरियन्सेस घेऊन त्यामधून आपले लर्निंग लेसन्स घेण्यासाठी आपण या पृथ्वीवरती जन्म घेतलेला आहे. मग जर आपण सतत दुसऱ्याकडेच बघत राहिलो, काय योग्य काय अयोग्य या न्यायनिवाड्यामध्ये आपण गुंतून राहिलो तर आपली प्रगती करण्यासाठी आपल्याला वेळच राहणार नाही आणि त्याकडे आपला फोकसही जाणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. आपण इथे न्यायनिवाडा करणारे न्यायाधीश म्हणून आलेलो नाही आहेत. न्यायनिवाडा करणारा तो परमात्मा वरती बसलेला आहे. आपण फक्त आपल्या आयुष्यावरती फोकस करून आपलं आयुष्य कसं सुंदर बनवता येईल आणि येता जाता इतरांना कशी आपल्यामुळे मदत होईल हे जर आपण बघितलं तर नक्कीच आपल्या प्रोग्रेस कार्डवरती आपली प्रोग्रेस उंचावलेली आपल्याला दिसणार आहे. आता पुढचं जे तत्वज्ञान आहे ते म्हणजे की प्रत्येकाला आवडण्याची गरज सोडून द्या. Give up the need to be liked by everyone. तुम्ही प्रत्येकालाच आवडले पाहिजेत असं काही गरजेचं नाही आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आपला अख्खा जन्म दुसऱ्यांचा मूड सांभाळण्यासाठी किंवा दुसऱ्यांना आवडण्यासाठी, दुसऱ्यांच्या नजरेत चांगलं बनण्यासाठी जर आपण आपलं अख्खं आयुष्य वेचलं तर आपल्या हाती काहीच पडणार नाही आहे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या अपेक्षा बदलत असतात आणि आपण प्रत्येकाच्या अपेक्षांना खरे उतरू शकत नाही. आपण फक्त आणि फक्त स्वतःवरती फोकस करून स्वतःच्या नजरेत चांगलं बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपणच एव्हरी डे कसं आपलं बेटर व्हर्जन रिलीज करू आपण ते आपण बघायचे. जसं एखादं प्रॉडक्ट मार्केटमध्ये लॉन्च होतं आणि त्याचे एन्हान्समेंट्स होत होत त्याचं नवीन व्हर्जन्स येतात, ते ॲडव्हान्स होत जातं. त्याप्रकारे आपल्याला आपल्या स्वतःला ॲडव्हान्समेंटकडे न्यायचं आहे. एन्हान्समेंट्स ही आपण आपल्यामध्ये करायची आहे. आपल्याला दुसऱ्याकडे बघून जगायचं नाही आहे किंवा दुसऱ्याला इम्प्रेस करण्यासाठी मुळीच आपल्याला जगायचं नाही आहे. तर आपल्याला कुणालाच इम्प्रेस करायचं नाही आहे. आपल्याला फक्त एक चांगली व्यक्ती बनून जगायचं आहे. आपल्याला आपलं आयुष्य सुखी, सुंदर आणि समाधानी बनवायचं आहे. पुढचं ह्याच्यातलं तत्वज्ञान सांगितलं आहे की गोष्टी कशा आहेत ते पहा. म्हणजे तुम्ही जेव्हा न्यूट्रल राहून गोष्टींकडे बघायला शिकता त्यावेळेला त्या गोष्टीमधलं खरं तत्व, त्याचा मतितार्थ आपल्याला कळायला जातो. पण आपण जर सतत आपल्याच अनुभवांशी किंवा आपल्याच मतांशी किंवा आपल्या आसपासच्या लोकांच्या मतानुसार त्या गोष्टींना रिलेट करत राहिलो तर गोष्टी आपल्याला जशा आहेत तशा दिसत नाही. आपला पर्स्पेक्टिव्ह बदलतो. आपण हा अनुभव कित्येकदा घेतलेला असतो की जर तुम्ही ग्राउंड फ्लोअरवरती उभे आहात आणि जेव्हा तुम्ही परिस्थितीकडे बघता तेव्हा त्याचं आकलन तुम्हाला तुमच्या दृष्टिक्षेपात ज्या गोष्टी आहेत त्यांच्यानुसारच होतं. पण जेव्हा तुम्ही टॉप फ्लोअरला जाता आणि तिथून जेव्हा खाली तुम्ही बघता त्यावेळेला तुम्हाला जाणवतं की गोष्टी ह्या आपल्याला जाणवतात तशा नाही आहेत, तर अनेक गोष्टी अनेक स्तरांवरती वेगवेगळ्या पद्धतीने चालल्या आहेत आणि त्या सगळ्यांची लिंक आपल्याला लागायला लागते, ते डॉट्स आपण कनेक्ट करायला लागतो. यासाठी आपले व्हायब्रेशन्स रेज करणं गरजेचं आहे आणि परिस्थितीकडे सर्वसमावेशी अशा दृष्टीने आपल्याला बघायला शिकलं पाहिजे. अन्यथा फक्त आपल्याच चष्म्यातून आपण जर परिस्थितीकडे बघायला लागलो तर आपल्याला कदाचित गोष्टींचं आकलन नीट होणार नाही. मग परिस्थितींचं किंवा माणसांच्या वागण्याचं आकलन आपल्याला नीट होणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला जर का नीट आकलन करून घ्यायचं असेल परिस्थितीचं आणि व्यक्तींचं तर आपल्याला आपला स्तर उंचावला पाहिजे, आपल्या विचारांची लेवल आपल्याला वाढवली पाहिजे आणि आपला पर्स्पेक्टिव्ह हा अधिकाधिक व्यापक बनवला पाहिजे. त्यानंतरचं तत्वसुद्धा खूप सुंदर आहे, ते म्हणजे कुशलतेने तुम्ही तुमची अटॅचमेंट सोडून द्या. Skilfully detach. कुठे अटॅच व्हायचं आणि कुठे डिटॅच व्हायचं हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपल्या जीवनाचं खरं सार आपल्याला कळतं. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की आपण गोष्टी सोडून द्यायला शिकलं पाहिजे, कारण जोपर्यंत गोष्टी धरून ठेवतो आपण तोपर्यंत त्या गोष्टी आपल्यापर्यंत योग्य पद्धतीने पोचत नाहीत किंवा त्या गोष्टींमधला जो काही त्रास आहे तो फक्त आपण पकडून ठेवतो आणि आपणच त्रस्त होतो, आपलंच आरोग्य आपण बिघडून ठेवतो, आपली मनस्वास्थ्यता आपण हरवून ठेवतो त्यावेळेला. त्यामुळे डिटॅच होणं, ते सुद्धा स्किलफुली डिटॅच होणं हे फार गरजेचं आहे. अजून एक खूप सुंदर यामध्ये एक फ्रेज आहे, ते म्हणजे सिलेक्टिव्ह इग्नोरन्स. हा गोष्ट आपण जेव्हा आपल्या आयुष्यात आणू त्यावेळेला आपल्याला खरंच खूप एक फ्रीडमचा आनंद मिळतो. आपण फ्री होतो, मुक्त होतो, सुरक्षित होतो. आपलं आयुष्य सोपं सुंदर बनायला सुरुवात होते. त्यामुळे कुठे अटॅच व्हायचं आणि कुठे डिटॅच व्हायचं हे कळणं गरजेचं आहे. त्यामध्ये जी एक सूक्ष्म रेखा आहे ती आपल्याला समजली पाहिजे, ती पकडता आली पाहिजे. हे आपण या जीवनमूल्यातून इथे शिकतो आहोत. अजून एक तत्व याच्यात सांगितलेलं आहे की नुसतं शब्दांमध्ये अडकू नका, तर त्या शब्दांच्या पलीकडे जाऊन काय त्याचा अर्थ आहे ते बघायला सुरुवात करा. रिस्पॉन्सिबल व्हा आणि रिस्पॉन्स द्यायला शिका. उगाचच पटकन रिॲक्ट होऊन जाऊ नका. रिॲक्ट झाल्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाते, बिघडते आणि त्यामुळे अनेक नकारात्मक भावनांना आपण आमंत्रण आपल्यामध्ये देतो. पुढे अजून सांगितलंय की सतत तोटा आणि फायदा यांचा केवळ विचार करत बसू नका. याच्या पलीकडे सुद्धा अनेक गोष्टी आहेत, त्या समजायला, जाणून घ्यायला शिका. Do not think in terms of loss and profit. आता जेव्हा आपण कर्मसिद्धांत बघतो तेव्हा कर्मसिद्धांतामध्ये पण आपल्याला हेच सांगितलं जातं की आपण फळाची चिंता न करता कर्म केलं पाहिजे. म्हणजेच काय, तर आत्ता मी जे काही करत आहे त्याचा मला लॉस होईल का प्रॉफिट होईल हा विचार करत बसणं आपलं कार्य नाही आहे. तर अवेअरनेसमध्ये राहून, वर्तमान क्षणात राहून आपलं 100% योगदान त्या गोष्टीला देणं आपलं काम आहे. मग त्याचा आउटपुट काय येईल हे त्या ब्रह्मांडाचं काम आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये जर का आपण आपलं समरसून आपण ती गोष्ट केली, आपलं 100% कॉन्ट्रीब्युशन त्या गोष्टीमध्ये जर आपण दिलं, तन मन धन लावून आपण ती गोष्ट जर केली, ते काम जर केलं तर यश नक्कीच आपल्याला मिळणार आहे. पण आधीच आपण जर फायद्या तोट्याचा विचार करत बसलो तर कदाचित ते काम आपल्याकडून चांगलं होणार नाहीये. पुढचं पण तत्वज्ञान असंच सुंदर आहे की इतरांच्या मतांनी प्रभावित होऊन जाऊ नका. म्हणजेच काय, तर दुसऱ्यांच्या ओपिनियनमध्ये, इन्फ्लुएन्समध्ये येऊ नका, दुसऱ्यांच्या मतांनी प्रभावित होऊ नका. आता या जीवनामध्ये आपल्याला अनेक व्यक्ती भेटतात. काही जवळच्या व्यक्ती असतात, काही आपल्या फ्रेंड सर्कलमधले असतात किंवा कुणी ओळखी पाळखीच्या अनोळखी अशा व्यक्ती असतात. ज्या ज्या सर्कलमध्ये आपण वावरतो त्या सगळ्यामध्ये अनेक व्यक्ती भेटतात आणि अनेक मतप्रवाह आपल्याला ऐकायला मिळतात. आपण जर सगळ्यांचंच ऐकत बसलो तर कदाचित आपण भरकटून जाऊ. ऐकावे जनाचे करावे मनाचे हे तत्व आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि करावे मनाचे हे याचा अर्थ मनमानी करणं नाही, तर याचा अर्थ म्हणजेच ध्यान करणं, अंतर्मुख होणं, आपली इंट्युशन जागरूक करणं, आपली डिसिजन पॉवर वाढवणं आणि त्यानुसार योग्य ते निर्णय आपल्या आतल्या आवाजाला विचारून घेणं हे यामध्ये अपेक्षित आहे. आता पुढे ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या अगदी साध्या सोप्या आहेत, त्या मी फक्त वाचून दाखवते. विश्वास ठेवा, have faith.
त्यानंतर बागेशी संभाषण करा, म्हणजेच काय तर निसर्गामध्ये जा, निसर्गाला समजून घ्या आणि तुमचं जीवनसुद्धा या निसर्गाच्या लयीमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासह एकत्र येण्याचे प्रसंग शोधा. Find occasions to get together with your family. एखाद्याला आनंदी करा. Make someone happy. तुमच्या आधी आलेल्या सर्व लोकांचं कौतुक करा. Appreciate all the people who came before you. तर या सगळ्या तत्वांमधून सुद्धा आपल्याला हेच सांगितलं गेलेलं आहे की आपल्या आयुष्यातला गोंधळ आणि काळजी या सगळ्या तत्वांचा वापर करून, अवलंब करून आपण दूर करू शकतो आणि आपलं आयुष्य साधं, सोपं, सुंदर पद्धतीने जगायला सुरू करू शकतो. तेव्हा मित्रांनो, हा Part 3चा व्हिडिओ इथेच आपण थांबवत आहोत. या 20 तत्वांपैकी तुम्हाला जी तत्व आवडली असती नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अवलंब करा आणि त्याचा चमत्कार तुमच्या आयुष्यात बघा. ही 20ही तत्व एका खालोखाल एक अशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, ती तुम्ही वाचून घेऊ शकता आणि त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये वापर करून आनंदी होऊ शकता आणि इतरांनाही आनंद देऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.